नमस्कार मित्रांनो, आज पाच डिसेंबर आणि पाच डिसेंबर जर म्हटलं तर जागतिक मृदा दिन आणि जागतिक मृदा दिन जर म्हटलं तर आपल्या मातीविषयी, काळ्या आईविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. परंतु आपण जर बघितलं, फक्त एकच दिवस आपल्याला कृतज्ञता व्यक्त करून चालणार नाही. आपला जर भविष्यकाळ उज्ज्वल ठेवायचा असेल तर आपल्याला येत्या काळासाठी माती वाचवा भविष्य वाचवा ही चळवळ नक्कीच उभी करण्याची गरज आहे. मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये जर आपण जर बघितलं तर आपल्या ज्या बहुबोल पीक पद्धती आहे किंवा एका वर्षामध्ये तीन ते चार पिकं घेण्याच्या हव्यासापोटी आपण जर बघितलं तर आपल्या जमिनीचं आरोग्य हे मोठ्या प्रमाणावर धोक्यात येत चाललेलं आहे. बहुपीक पद्धतीमुळे जमिनीला विश्रांती मिळत नाही. विश्रांती मिळत नसल्या कारणाने पाण्याचाही वापर मोठ्या प्रमाणावर होतो आणि पाण्याचा वापर झाल्यामुळे जमिनी क्षारयुक्त, जास्त विमलधर्मीय देखील बनतात आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला एक फार मोठी ही चळवळ असणार आहे येत्या काळामध्ये की जमीन कशी वाचेल, मातीचं आरोग्य आपल्याकडून कशा प्रती चांगलं ठेवता येईल, हे आपल्याला एक काळाची गरज असणार आहे. मित्रांनो, पाच डिसेंबर जर म्हटलं तर हाच दिवस जागतिक मृदा दिन म्हणून का निवडला गेला, तर याच्या मागे एक गोष्ट आहे. आपण जर बघितलं, F A O Food and Agriculture Organization यांच्या वतीने हा दिवस साजरा करण्यात येतो. परंतु हा मृदा दिन निश्चित पाच डिसेंबरलाच का निश्चित केला, याचंही एक कारण आहे. थायलंडचे राजा भूमिबोल यांचा वाढदिवस आजच्या पाच डिसेंबरच्या दिवशी असतो आणि राजा भूमिबोल यांचं जमिनीच्या संब संवर्धनाबाबत, मातीच्या संवर्धनाबाबत फार मोठं कार्य राहिलेलं आहे आणि ह्या कार्याचा गौरव म्हणून आजचा दिवस हा जागतिक मृदा दिन यू एन आणि एफ ए ओच्या माध्यमातून पुढे साजरा करण्यात येतो. मित्रांनो, आपण जर आजच्या परिस्थितीमध्ये जर बघितलं तर माती जर आपल्याला वाचवायची असेल तर येत्या काळामध्ये आपण जमिनीला विश्रांती देणं, वारंवार जे एका वर्षामध्ये चार ते पाच पिकं काढतोय, तीन पिकं काढतोय, ते आपण थांबवणं गरजेचं आहे. एक पीक निघाल्यानंतर जमिनीला साधारणतः विश्रांती देणं गरजेचं आहे. ज्यावेळी आपण विश्रांती देऊ त्याच पद्धतीनं पुढं आपलं पीक देखील जोमदार असेल आणि मातीचं आरोग्य देखील चांगल्या पद्धतीनं टिकून असणार आहे.
सध्याच्या परिस्थितीत आपण जर बघितलं, मी दोन हजार सातपासून कृषी क्षेत्रामध्ये काम करतोय. मित्रांनो, मी ओतूरमध्ये मोठ्या प्रमाणावर काम केलं, पण ओतूरमध्ये देखील मी बघितलं काही ठिकाणी ओतूरपासून एक दहा ते बारा किलोमीटरच्या अंतरावर ऊसाचे क्षेत्र आहेत. साधारण जर बघितलं तर ऊसाच्या क्षेत्रांमध्ये देखील चाळीस टनाच्या पुढं आवरेज सध्या जात नाही. कारणच आहे की जमिनीमध्ये क्षार मोठ्या प्रमाणावर तयार झालेले आहे, पाण्याचा अवास्तव वापर, या फार मोठ्या गोष्टी आहेत की आपण जमिनीचं आरोग्य धोक्यात टाकत आहे. आपल्याला जर जमिनीचं आरोग्य जर नक्कीच वाचवायचं असेल तर आपण ह्या बारीक बारीक गोष्टींवर आपण भर देण्याचा गोष्ट आहे. मित्रांनो, आपण ही चळवळ विद्यार्थी असेल, शेतकरी असेल, ह्या सर्वांच्या माध्यमातून आपण माती वाचवा आणि भविष्य वाचवा ही चळवळ आपल्याला मोठ्या प्रमाणावर पुढे नेण्याची गरज आहे. मित्रांनो, या जागतिक मृदा दिनाच्या निमित्तानं आपण एक संकल्प करूया. आपण ज्या काळी आईकडून आपल्या मातीतून जे धान्य उगवतो तिच्या प प्रती आपण जी आज जागतिक मृदा दिनाच्या वतीनं जी कृतज्ञता व्यक्त करण्याचा आपण प्रयत्न करतोय, त्याच्या माध्यमातून मला एकच आजच्या दिवशी संदेश द्यायचा आहे की आपल्याला जर पुढची पिढी वाचवायची असेल, आपली जमीन वाचवायची असेल, आपली माती वाचवायची असेल, आपलं भविष्य वाचवायचं असेल तर आपण नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आपल्या मातीचं आरोग्य आपण नक्कीच जपलं पाहिजे. हाच आपल्याला खरंच काळ्या आईच्या वतीनं कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस ठरेल. धन्यवाद.